मला नक्की कमेंट करून सांगायचं तुमच्याबाबत हे असं होतं का? तर मगाचपासून पाऊस नव्हता आणि आत्ता जेव्हा मी बाहेर पडणार ना तेव्हा पावसाची सुरुवात तरी झाली. असं नेहमी माझ्यासोबत होत असतं आणि तुमच्यासोबत असं होत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. बरं चला, गुड गुड मॉर्निंग सर्वांना. आणि कसे आहात सगळे? मस्तच ना? आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि मला माहिती आहे की आजचा दिवस छान जाणार आहे, कारण एवढं आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन झालं आहे म्हटल्यावरती आजचा दिवस खरंच खूप छान जाणार आहे. तर विषय काय, मी कुठे आले आणि कशासाठी आले तर मी सांगतेच. तोपर्यंत चला आपल्या पहिल्या बाप्पांचं दर्शन घेऊ. आणि तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी सुरुवात बाप्पांच्या दर्शनानं होतच असते, बट आज थोड्याशा भरपूर बाप्पांच्या दर्शनानं होणार आहे. सो दर्शन घ्या पहिला आणि मग आपण आता पुढे जाऊ. तर ॲक्च्युली मला एक मनात विचार आला, आता तुमच्याही मनात विचार येत असेल असं मलाही वाटतं, कारण आपण नेहमी बाप्पांची मूर्ती, सुंदर मूर्ती पाहतो, त्याची पूजासुद्धा करतो आपण, पण या मूर्तीमागे जे हात असतात त्यांचा आपण कधी विचार करतो का? खरंच सांगा, खरंच तुम्ही करता का? त्यांच्या डोळ्यातील स्वप्न, हातातील कला आणि त्यांच्या मनातील बाप्पा, त्या कलाकारांचा संघर्ष किंवा मेहनत, समर्पण, त्यांच्या हातून आपल्या बाप्पांची मूर्ती घडली जाते किंवा ती साकारली सुद्धा जाते. गणपती मूर्ती बनवणाऱ्या कामगारांचा कधी तुम्ही प्रवास बघितला आहे का? तर ॲक्च्युली काय झालं होतं की तुम्हाला माहिती आहे की मी 1-2 वेळा तर सांगितलेलं होतं की मी प्रतिशिर्डीला जातच असते, बट आत्ता खरंच पॉसिबल झालेलं नाही आहे. म्हणून मग विचार केला की चला जाता जाता मग मला विठ्ठल रुक्माईंची तिथे मूर्ती होती, सो मी ते त्यांना छान असं बनवायला सांगितलेलं होतं, कारण ना की त्यावेळेला त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं. सो मग म्हणून विचार केला की जाता येता आपण त्यांना 2-3 आठवडे मी गेले, बट ॲक्च्युली ह्या गणपतींच्या मुळे ना की त्यामुळे त्यांना ते वेळ मिळाले नाहीत आणि फायनली ते आम्हाला संडेला बोलवले. सो त्यासाठी मी आणायला गेलो होते. तर एवढे छान गणपती बाप्पा आपल्याला तिथे सगळे दिसले ना, खरंच खूपच भारी वाटलं. मग म्हटलं की चला आता इथंपर्यंत आपण आलो आहे तर थोडंसं प्रश्नही त्यांना विचारू, म्हणजे ते एवढं बनवतात कशासाठी, कशासाठी म्हणण्यापेक्षा की कसं बनवतात, किती वर्षाचा त्यांना अनुभव वगैरे आहे. सो ह्यासाठी मग म्हटलं की चला आपण आता आलो तर एवढं व्हिडिओ तर होणारच आहे. करून ना की ह्यांचा प्रवास मातीपासून सुरू होतो तर एका मूर्तीपर्यंत त्यांचा प्रवास होऊन थांबतो. म्हणजे गणपती मूर्तीमागील हा अज्ञात हात किंवा कामगारांची ही खरी गोष्ट म्हणायला काही हरकत नाही आहे. त्यांची मेहनत असते, त्यांची कहाणीसुद्धा असते. मग ॲक्च्युली खूप सपोर्ट छान केले त्यांनी, की म्हणायला लागले की आम्ही किती मूर्ती बनवले ना तर तुम्ही नक्की जावा, बघा, फोटोज काढा, व्हिडिओज काढा, असे सगळ्यांनी म्हणायला लागले. कारण मी कुठलीही गोष्ट करताना परमिशन असल्याशिवाय मी पुढे अजिबात जात नाही आहे. मग म्हटलं आता इथंपर्यंत आलं तर रील्स तरी आपले होणारच आहेत, त्यामुळे 1-2-3 रील्स बघितलेल्या होत्या.
विचार केला की चला आपण सुद्धा रील करू आणि जाता येता म्हणून एवढं काही छान असं नटून थटून वगैरे मी काहीच आलेले नाही आहे, कारण छोटंसं काम होतं त्यासाठी आलेले होते. बट एवढंसं बघून ना खरंच मी कधी एकदा आपल्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पा येईल असं झालं. तर घरी तर मी काही आणत नाही आहे, कारण घरी कधीच आणलेले नाही आहे. सो मग सोसायटीचीच गणपती ही आपलीच गणपती असं आम्ही समजून छान पूजा वगैरे करत असतो. सो आता वाट बघणार तर आहेच, बघतसुद्धा आहे आणि आता आतुरता आहे आपल्या बाप्पा कधी आपल्या घरी येतील असं.
4 महीना हो गया.
4 महीने पहले. अभी ऑलमोस्ट रेडी है अभी.
सब रेडी है, 10 दिन का काम है. 10 दिन बाद में पूरा खत्म हो जाएगा.
पूरा खत्म हो जाएगा. और ये टोटल आपने कितने बनाए हैं?
1300.
1300 मूर्ति. हेच ते काका, म्हणजे त्यांच्यासोबत आणि 3-4 जण आहेत. सो हे आहेत हात जे मातीला आकार देतात आणि त्या मातीला बनवतात आपला बाप्पा. या ॲक्च्युली कलाकारांचं नाव फारसं कुठं खरंच लिहिलं जात नाही, पण त्यांचं काम आपल्या श्रद्धेचं हे रूपच बनवत असतं. सकाळी लवकर उठून शाडू माती मळायचं, साचा भरणं, कोरडा होईपर्यंत ते थांबवणं, पुन्हा त्या मूर्तीवर हळूहळू तपशील करणं, डोळे, कान, मुकुट, वस्त्र असं अनेक आहेत. प्रत्येक मूर्ती त्यांच्या मनापासून आणि मेहनतीनेही घडवलं जातं. त्यांच्याशी बोलताना ना की खूप साऱ्या प्रश्नांचं उत्तरंसुद्धा मला मिळाले आणि मलाही ॲक्च्युली भाव झालं की बाबा थोडंसं आपण काहीतरी हात लावू म्हणून मग मी असं करायला घेतले, तर त्यांनीही करण्यासाठी दिले. मग फक्त माझा एवढाच विचार होता की बाबा जास्त काहीतरी कारभार करायला जाणार आणि काहीतरी वेगळं व्हायला नको, म्हणून मग लगेच उठले. ॲक्च्युली या हाताने केवळ त्यांनी मूर्ती नाही बनवली, तर त्यांनी आपल्या भावनांना, श्रद्धेला आणि भक्तीला खरंच आकार देत आहेत. त्यांचं असं मत होतं की बाप्पा आमच्यासाठी केवळ हे काम नाही, तर ते आमचं सर्वस्व आहे आणि त्या मूर्तीमध्ये आमचं काळीज असतं, असं त्यांचं मत होतं. मी खूप सारे क्वेश्चन्स, त्यांचं आन्सर वगैरे खरंच खूप छान घेतलं. काही जण हे काम वडिलोपार्जित म्हणून करतात, तर काही जण घर चालवण्यासाठी करतात, पण प्रत्येकाच्या हातात कला असते आणि मनात बाप्पा असतो. त्यांच्या हंगामातच कमाई असते, बाकीचं वर्ष थांबलेलं आयुष्य मोठ्या उन्हात, धूळ आणि रंगांमध्ये दिवस जातो. कधी यंत्रणा नाही तर कधी संरक्षण नाही तर कधी पण तरीही ते हात थांबत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की ही कला फक्त धंदा नाही तर त्यांची एक सेवासुद्धा आहे.
त्यांचं एक वाक्य खरंच मला खूप आवडलं, तेच म्हणजे ते म्हटलेले होते की बाप्पाला घडवताना तोच आम्हाला, बाप्पाला घडवताना तोच आम्हाला घडवतो, असं त्यांचं वाक्य खरंच खूप भारी वाटलं. आणि असं ॲक्च्युली ना की थोडंसं स्किन कलर वगैरे देतात, म्हणजे सुरुवातीची ही स्टेप असते. प्रत्येक गोष्ट कसं करतात किंवा काय करतात हे तिथे गेल्यावरच ह्या गोष्टी आपल्याला समजतात. सो जवळपास कुठे असेल तर आपल्या मुलांना घेऊन जावा, कारण त्या दिवशी श्रीषा आलेली नव्हती, कारण तिच्या स्कूलमध्ये सुद्धा एक छोटासा प्रोग्राम होता, तेच म्हणजे आपले गणपती बाप्पा बनवणं. सो ती तिकडे गेलेली होती आणि मग तोपर्यंत म्हटलं की चला आपल्याला ॲक्च्युली ना की विठ्ठल रुक्माईचं मी मूर्ती आणायला गेलेलो होते. सो तोपर्यंत त्यातच ह्या गोष्टी आपल्याला झाल्या आहेत. त्यामुळे मला खरंच खूप भारी वाटलं की त्यांचा प्रयत्न कसा असतो, कुठून सुरुवात होते, कुठेपर्यंत येऊन थांबते. खरंच म्हणजे ॲक्च्युली हा त्यांचा सीझनच म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण ॲक्च्युली की नाही एक मूर्ती तयार व्हायला किती दिवस लागतात आणि त्यामागे त्यांचे वर्षाची किती मेहनत असते, त्यांचा अनुभव किती असतो. ॲक्च्युली आपण आज बघतो तर फक्त एक गणपती मूर्ती आहे अशी म्हणतो किंवा ते आपल्याला इझिली आपण त्या घरी घेऊन येतो, पण त्याच्या पाठीमागे त्यांची किती मेहनत असते, किती दिवसाची त्यांची मेहनत असते. खरंच खूपच कष्टाळू म्हणायला काही हरकत नाही आहे, बट खरंच खूप मला छानही वाटलं आणि त्यांची मेहनतसुद्धा खरंच दिसून आली. त्यांना मी प्रश्न पण भरपूर विचारले, म्हणजेच तुम्ही मातीची निवड कशी करता, त्याची तयारी कशी करता, मग तुमची सुरुवात कुठून होते. तर मातीपासून सुरुवात होते आणि जास्त करून ते शाडू माती वापरली जाते, जी पर्यावरणपूरकसुद्धा असते आणि ही माती शिजवून, चाळून किंवा पाण्यात मळून तयार केली जाते. सो माती मिळणं म्हणजेच अगदीच शरीराला श्रम देणारा हा टप्पा असतो. ही माती जितकी मऊ तितकीच मूर्ती सुरेख आणि बारीक आपलीसुद्धा तयार होते. मग नंतर ते साच्याचं काम करतात. नंतर येतो तो आपला साचा भरण्याचा टप्पा. साचा म्हणजेच मूर्तीचा आराखडा तयार होतो. दोन भागामध्ये बनवलेला साचा, ज्यामध्ये माती भरून मूर्तीची मूळ आकार तयार केली जाते. ही प्रक्रिया ना की बारीक लक्ष देऊन करावी लागते असं त्यांचं मत होतं, कारण थोडीही चूक झाली ना तर ती मूर्ती तुटू शकते. मग त्यांचं ते वळवणं, त्यांचं मूर्ती साच्यातून बाहेर काढल्यानंतर ती सावलीत वाळवली जाते, कारण ते थेट उन्हात वाळवली तर ते फुटू शकते. वाळवल्यानंतर कलाकार त्यावर काय लिहायचं असतं म्हणजे तपशील त्यांचं काम करतात, म्हणजेच चेहरा, डोळे, मुकुटं, वस्त्र, त्यांचं अनेक बारीक गोष्टी हातानेही कोरल्या जातात. इथेच मूर्तीला आपल्याला प्राण मिळतो तसं बघायला गेलं तर, कारण ना हे बारीक सारीक गोष्टी असतात ना, तेच त्यांचं प्राण असतं. मग त्यांचं नंतर नाही तर सजावट किंवा मग कलर देणे, त्यानंतर येतो त्यांचा रंगकामाचा टप्पा. काही जण पारंपरिक नैसर्गिक रंग वापरतात, तर काही जण पर्यावरणपूरक रंग वापरतात. डोळ्यांना रंग भरताना अनेक मूर्तिकार आधी प्रार्थना करतात आणि ते म्हणतात, ही नजर केवळ रंग नाही तर भक्ती असते. नंतर मग सजावट करतात, मुकुट, हार, अलंकार, दागिने हे सगळं मूर्तीला ना की पूर्णत्व देतं. त्या काकांशी बोलताना ते ॲक्च्युली ना की थोडंसं लाजत होते, कारण त्यांना कॅमेऱ्यांची सवय नव्हती. बट मी खूप साऱ्या गोष्टी त्यांच्याशी बोलवून घेतले. तर ते सांगत होते की मागच्या काही वर्षात प्लास्टर बाजारपेठ आणि स्पर्धा खरंच खूप वाढली आहे. पण तरीही ते म्हणतात की माझ्या मूर्तीवर कोणाचा नफा जास्त नाही आहे, पण तिच्यावर प्रेम मात्र नक्कीच आहे. कारण कामगार मिळत नाहीत, खर्च वाढतो, लोक लगेच रेडीमेड मूर्ती विकत घेतात. पण त्या काका अजूनही म्हणजे प्रत्येक मूर्ती स्वतःच्या हाताने ते घडवत असतात. तर ते म्हणत होते की माझ्यासाठी हा बाप्पा मूर्ती नाही तर तो माझा मुलगाच आहे. हे दरवर्षी शेवटची मूर्ती जेव्हा ते बनवतात ना किंवा जेव्हा ते कलर देत असतात ना, तेव्हा गाल्यातल्या गाल्यात बाप्पांशी बोलतात ते. कधी रडायलासुद्धा येतं असं त्यांचं मत होतं. जेव्हा मूर्ती विसर्जनाला जातात ना, तेव्हा त्यांना असं वाटतं की आपलं काहीतरी गेलं. म्हणजे त्यांचं बाप्पांशी नातं हे व्यावसायिक नाही तर ते एक कलाकार आणि देव यांचं नातं आहे. जशास तसं खूप छान आणि निर्मळसुद्धा आहे. आणि ॲक्च्युली एक वाक्य बोलले ते म्हणजेच कसं की आजची तरुण पिढी ना की ही कला विसरत चालली आहे. पण माझी एकच विनंती आहे की कलेवर प्रेम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मूर्ती बनवा मातीची आणि मूर्ती बनवा मातीच्या मनाची. ते काका ना की ॲक्च्युली 20 वर्ष झालं तर 20 ते 25 वर्ष झालं हे काम करतायत, म्हणजे स्वतःच्या हातानेच ते मूर्तीसुद्धा घडवतायत आणि अशी टोटल 1300 मूर्तीसुद्धा बनवले. तर माझा नातू एक दिवस माझ्याच जागेवर मूर्ती घडवेल असं त्यांनाही वाटतं. बट बघू आता, कारण हे ना त्यांनी सांगू शकतात ना आपण सांगू शकतो. तर खरंच खूप भारी वाटलं, खूप छान होते ते. एक साधा माणूस आणि हातात देव घडवणारा कलाकार आपण म्हणू शकतो. आणि अशा हा कलाकारांचा प्रवास आपण आणखीच उलगडतच जायचा आहे. बघू, कारण हे आहेच असं बाप्पा आपले साकारणारे हात आहेत आणि कधी गोष्टी आपल्याला जाणवल्या तर नक्कीच आपण व्हिडिओसुद्धा किंवा बनवूच नक्की. तर ॲक्च्युली ही प्रतिशिर्डीला जाताना जे हायवे आहे ना, मुंबई हायवे, जुना मुंबई हायवे, तिथं हे काकांचं आहे. खूप छान मूर्ती केलेल्या आहेत आणि आपण रेडीमेड मूर्ती घेतो त्याची प्राईस मला वाटते की जास्तच असेल, पण इथं ग्राउंड फ्लोअरला येऊन तुम्ही जर मूर्ती घेतला ना तर त्यांच्याही कामाला यश मिळून जाईल आणि आपल्यालाही थोडंसं स्वस्त मिळेल असं मलाही वाटतं. ह्यासोबतच माझे छोटे मोठे रील्ससुद्धा बनवले मी. खरंच खूपच भारी वाटत होतं आणि मस्त फ्रेशसुद्धा वाटलेलं आहे. हे अजून कलरकाम वगैरे सगळं बाकी आहे. तर म्हणायला लागले की 8 दिवसात ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करू.
कामगारसुद्धा आहेत त्यांच्याकडं, सो ते सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करत आहेत. पण त्यांचं बघा ना की दिवस सकाळ सुरुवात होते यातूनच आणि शेवटसुद्धा होतो इथेच. सो असं काहीतरी मशिनरी वगैरेही सुद्धा आहेत की जेणेकरून त्यांचं काम इझिली पटकन होण्यासाठी ते करत असतील किंवा करतायतसुद्धा. सो खरंच खूप भारी वाटलं. कलर बघा की कोणता कलर कुठे द्यायचा, काय द्यायचा, म्हणजे लहान मुलांपासून ह्या गोष्टी आपल्याला खरंच माहिती आहेत. सो मीही विचार केला की चला आपण पटकन थोडंसं काहीतरी हेल्पसुद्धा करू. हेल्प म्हणण्यापेक्षा की मलासुद्धा आवडलं थोडंसं ते काम करायला, म्हणून मग म्हटलं की आपणही जाऊन थोडंसं बघू वगैरे. आणि प्रत्येक मूर्तीजवळ जाऊन बसावंसं वाटत होतं, एवढे छान दिसत होते सगळे. सो व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे आणि तुमचाही अनुभव मला नक्की शेअर करा. मलाही खरंच खूप छान वाटेल आणि नवनवीन असे गणपती बाप्पा बघून ना खरंच खूप भारी वाटलं. आणि आता आपण खरंच वाट बघायचं आहे कधी आपल्या घरी येईल, आपल्या बिल्डिंगमध्ये येईल. सो चला आता थांबते इथंच, कारण खूप वेळ झाला आणि भेटूच आपण असा छानशा नवीन असं ब्लॉगमध्ये. कारण ॲक्च्युली काम करायला गेले एक आणि मला खरंच खूप एक वेगळाच अनुभव मिळालेला आहे. आजचा खरंच खूप स्पेशल दिवससुद्धा म्हणू शकतो. आणि वेगवेगळे छान छान असे गणपती बाप्पा बघून ना की खरंच खूप भारी वाटत होतं. आणि आता कोण कसं घेऊन जातील ना तर त्यांच्यावरती ना की म्हणजे कुठल्या आपल्या घरात लहान मुलं असेल तर त्यांच्यासाठी घेऊन जातील. खरंच खूप भारी झालेले आहेत. नक्कीच तुम्ही एकदा भेट द्या आणि नक्कीच मला ना की तुम्ही तुमच्या घरी कोणता गणपती बाप्पा आणताय ना तर फोटो नक्कीच शेअर करा. कधी वेळ निघून जातो ना खरंच काही कळत नाही आहे. सो चला थांबू आता इथेच, भेटूच आपण नेक्स्ट अशा छान धमाकेदार ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या and lots of love from नाईकांची सोनाली.